शेअर करत आहे. अगदी वरून क्रिस्पी असलेला, अंदरून सॉफ्ट असलेला मस्तपैकी रव्यापासून बनणारा एक टेस्टी रेसिपी. त्यासाठी मी थोडंसं पाणी गरम केलं, 1-1.5 कप म्हणजे अंदाजे घ्यायचं, त्यात काही नाही आहे. आणि थोडंसं मीठ घालून मटर, छान मटर नाही घ्यायचे, जे फ्रीजमधले फ्रेश असते ना तेवाले घ्यायचे आणि त्याला बॉईल करून सॉफ्ट असे होईपर्यंत नंतर त्याला स्ट्रेनरमध्ये काढून ठेवून द्यायचं. जोपर्यंत मटर थंड होते तोपर्यंत मी कढाईमध्ये थोडंसं 2 कप पाणी घालून त्यामध्ये थोडंसं जिरं, तीळ, कोथिंबीर घालून थोडंसं तेलसुद्धा घातलेलं आहे आणि याला उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्यामध्ये 1 कप बारीक अशी सुजी, 2 कप पाणी टाकलं होतं मी आणि 1 कप सुजी टाकली आहे आणि बाकीचे इंग्रेडियंट तुम्ही थोडे थोडे टाकू शकता. नंतर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जसजसं रवा पाणी ॲब्झॉर्ब करेल ना तसं तसं ते घट्ट येईल. सुकं सुकं नाही करायचं आहे, थोडासा ओलसटपणाही राहील इतका आपल्याला याला थोडंसं आहे आणि अगदी लो फ्लेमवर झाला छानपैकी अशा प्रकारे. तर त्यावर थोडंसं तेल टाकून गॅस बंद करून घ्यायची आणि याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत थंड होत पोहा घेतलेला आहे जाडवाला आणि त्याला स्वच्छपणे धुवून थोडासा मुरू दिलेला आहे. थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, रफली मॅश करायचं आहे. असं मॅश करून पोहे आहे हे थोडेसे त्याच्यामध्ये सुद्धा मॅश करून घ्यायचे आहे. नंतर भुंजिया सेव आपल्याला भाजलेलं बेसन टाकायचं आहे, पण भाजलेलं भुंजिया शेव असते ना ते टाकायचे, आलू भुंजिया शेव. आणि त्यालासुद्धा छानपैकी असं मॅश करून त्यामध्ये थोडीशी तुम्हाला मिरची आवडत असेल तर मिरची टाकायची, मीठ, हळद, धनिया मसाला आणि आमचूर पावडर वगैरे चवीनुसार मीठ सर्व घालून हे सर्व एकत्रित करायचं. जे असतात ना घरचे तेच टाकायचे. आता हे सर्व मिक्स करून बॉल्स तयार करून घ्यायचे आहे, कारण की जसजसे आपण सप असेल आणि बॉल्स बरोबर बनत नसेल ना तर यामध्ये आणखी 2 चम्मच तुम्ही पोहे भिजवून टाकायचे, म्हणजे बरोबर ते बाइंडिंगसाठी छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे सर्व. आणि गोळे तयार करून झाल्यानंतर जे दुसरं रव्याचं मिश्रण होतं त्याला आपण तो पण थंड झालेला आहे तर त्याला पण आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. यामध्ये हे जे रव्याचे बॉल आहे हे मोठे बनवायचे थोडे ॲज कम्पेअर टू या बॅटरचे. करून झाल्यानंतर यालासुद्धा आपण साईडला ठेवून देऊ. आणि जसं कचोरी वगैरे भरतो ना आपण की साईड साईडने बीचमध्ये थोडीशी जाडसर, अशाच प्रकारे आपल्याला याची पाती बनवून घ्यायची आहे. बघा, जी साईड केली हाताने असं बोटाने प्रेस करून आणि जो बीचमधला साईड आहे त्याला जाड ठेवायचं. नंतर जसं प्रकारे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे आणि याचे बॉल्स अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहे आणि त्यालासुद्धा असं किनाऱ्याने थोडंसं दाबून राहू दिलं आणि त्यामध्ये तो मसाला फिलअप करून असं पॅक करून घ्यायचा आहे. जर क्रॅक्स वगैरे आलं किंवा फुटला तर ते यासाठी काळजीपूर्वक पूर्णपणे असे नंतर मीडियम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याचं कलर मी आणखी याला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत शिजवले ना तर आणखी छान लागते. चमच्याने पलटवलं तरी चालेल. अशा प्रकारे स्टेज पण मी बाकीचे जे बॉल्स आहेत ते पण सुद्धा मी पहिल्या स्टेजवर थोडासा लाईट कलर आणि नंतर प्लेटमध्ये सर्व केलं. यामध्ये तुम्ही इव्हनिंगमध्ये जसं आपल्याला भूक लागते थोडी.